जसे आपण कृत्य करतो त्याची परतफेड करावीच लागते. आयुषला पैशाची गरज असते. त्याच्याकडे पैसे नसतात तेव्हा तो त्याच्या वडिलांचे पैसे चोरतो. वडील म्हातारे झाले असल्याने त्यांना आता व्यवहार समजत नव्हता. त्याचा फायदा आयुष घेऊ लागला होता. वडील सरकारी नोकरीत असल्याने दर महिन्याला त्यांना पेन्शन मिळत. त्यातील काही पैसे आयुष चोरत आणि ते कोणाला समजत पण नसे. आई साधी होती, ती पण या व्यवहारात पडत नसे. त्यामुळे त्याचे चांगलेच फावले होते. तसेच काही रक्कम तो मागून वडिलांकडून घेत. तो बिझनेस करत होता. त्याच्यासाठी त्याला मोठी रक्कम लागणार होती. त्यासाठी तो चोरी करत. एकदा असे चोरी करत असताना त्याला आई पकडते. तिला बघून तो लाजतो, पण आई त्याला काही बोलत नाही. आता तिला सर्व माहीत झाले असते, पण आपला मुलगा असल्याने ती गप्प राहते. काही काळाने त्याचा बिझनेस डुबतो. त्यात त्याचे मोठे नुकसान होते. त्याला सर्व विकावे लागते. तो अक्षरशः रस्त्यावर येतो. त्याच्यामुळे त्याच्या कुटुंबावर पण वाईट वेळ येते. त्याच्या वडिलांचे गावी घर असते. तिथे त्याचे वडील आणि आई जातात. त्यांच्यावर अजून कर्ज असते. त्यामुळे तो गावी जाऊ शकत नाही. त्याला काही दिवस तुरुंगात काढावे लागतात. त्याचे वडील त्यांचे सर्व सेव्हिंग वापरतात आणि त्याचे कर्ज फेडतात. त्यामुळे त्याची जेलमधून सुटका होते. आयुषला आपली चूक समजते. त्यानंतर तो चोरी करणे आणि फसवाफसवी करणे बंद करतो. तात्पर्य, माणसाने नेहमी चांगली कृत्य करावे. Thank you.